भारतीय जनता पार्टी इस्लामपूर शहर निशिकांत दादा युथ फाउंडेशन यांच्या वतीने लाभार्थ्यांना मोफत गॅस वाटप. भारत देशाचे प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांच्या संकल्पनेतून सुरू असलेल्या प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत आज भारतीय जनता पार्टी सांगली जिल्हाध्यक्ष आदरणीय निशिकांत भोसले पाटील दादा यांच्या मार्गदर्शनाखाली इस्लामपूर शहरातील विविध भागातील लाभार्थ्यांना आज सुनीता निशिकांत भोसले पाटील वहिनी साहेब यांच्या हस्ते मोफत गॅस कनेक्शनचे वितरण करण्यात आले. यावेळी सुनीता निशिकांत भोसले पाटील वहिनी साहेब यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी स्वागत आणि प्रास्ताविक अल्पसंख्याक मोर्चा लोकसभा संयोजक फिरोज पटेल यांनी केले. यावेळी माजी नगरसेवक फारुख इबुशे मेहरबान, भाजपा अल्पसंख्याक मोर्चा जिल्हा उपाध्यक्ष अल्ताफ भैया तहसीलदार, भाजपा युवा मोर्चा जिल्हा सरचिटणीस संदीपराज पवार, विद्यादीप इंडियन गॅसचे व्यवस्थापक महादेव करे साहेब, भाजपा ओबीसी प्रदेश कार्यकारिणी सदस्य गौरवभाऊ खेतमर, महिला आघाडी जिल्हा उपाध्यक्ष आशाताई पवार, शहराध्यक्षा सुनीताताई काळे, भाजपा अल्पसंख्याक शहर उपाध्यक्ष जफर खाटीक, अभिमन्यू पाटील, आनंदा जाधव, मुबीन इबुशे, ओमकार तेवरे, शुभम जाधव तसेच भारतीय जनता पार्टीचे आणि निशिकांत दादा युथ फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
भारतीय जनता पार्टी सांगली जिल्हाध्यक्ष आमचे नेते सन्मान्य निशिकांत भोसले पाटील दादा यांच्या मार्गदर्शनाखाली व भारतीय जनता पार्टी इस्लामपूर शहर मंडळ यांच्या वतीने आज आपल्या भारत देशाचे पंतप्रधान सन्मान्य नरेंद्र मोदी साहेबांच्या संकल्पातून चालू असलेल्या पंतप्रधान उज्ज्वला योजनेच्या माध्यमातून आज आपण इस्लामपूर शहरामध्ये विद्यादीप इंडियन गॅसच्या येथे 40 गॅस कनेक्शन आपण वाटप करतो. खरं तर आज आपण भारत देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या संकल्पना सुरू असलेली योजना आज आपण निशिकांत मार्गदर्शनाखाली आज पूर्णत्वाकडे नेतोय. खरं तर आज आपल्या महिला ज्या काही स्वयंपाक करताना त्यांना त्रास होत होता, ज्या स्वयंपाकाच्या धुरातून त्यांना दम्यासारखा त्रास असेल, प्रचंड वृक्ष हानी असेल, हे सर्व बाबींचा विचार करून सन्माननीय मोदी साहेबांनी हर घर जी योजना आपली प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेची ती सुरू केलेली आहे. आजपर्यंत 2500 कनेक्शन या इथून वाटप केलेले आहेत. 5,500 रुपये, 5,500 कनेक्शन मागच्या वर्षी देखील, मागच्या वर्षीपासून आज या ठिकाणी चालू आहे आणि आज योजना चालू झाल्यापासून 250 कनेक्शन या ठिकाणी आम्ही दिलेलं आहे चौथ्या योजनेच्या माध्यमातून. तर चौथ्या टप्प्यातील आज आम्ही 40 कनेक्शन या ठिकाणी वाटप करतो. इथून पुढे देखील आमचे नेते सन्माननीय निशिकांत भोसले पाटील दादा यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही उज्ज्वला योजनेचा लाभ या ठिकाणी इस्लामपूर शहरातील महिलांना देत राहू, एवढंच सांगतो. आलेल्या सर्व लाभार्थ्यांचे या ठिकाणी प्रकाश पब्लिक स्कूलच्या प्रशासिका सन्मान्य सुनीताताई भोसले पाटील वहिनी साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचे देखील या ठिकाणी मी स्वागत करतो.
नमस्कार. आज विद्यादीप इंडियन येथे आपले सांगली जिल्ह्याचे अध्यक्ष माननीय निशिकांत दादा भोसले पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली करे साहेबांच्या मदतीने इथे गरजूंना, काही लाभार्थी महिलांना गॅस कनेक्शन वाटप करण्यात आले. यासाठी इथे माझ्यासोबत आपल्या जिल्ह्याच्या उपाध्यक्षा सौ आशाताई पवार, आपल्या सुनीता काळे मॅडम, शहर अध्यक्षा रणदिवे मॅडम व इथे उपस्थित सर्वच दादांचे सहकारी उपस्थित आहेत. आपले सन्माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांचं जे एक स्वप्न आहे महिलांसाठीचं, ते स्वप्न दादांच्या मार्गदर्शनाखाली, त्यांच्या नेतृत्वाखाली आपण आपल्या जिल्ह्यातच नव्हे तर इतर तालुक्यांमध्ये, इतर जिल्ह्यातही आपण राबवत आहोत की महिला धुरामध्ये जे स्वयंपाक करत होते ह्यापूर्वी, त्यांना त्याच्यामुळे दमा, कॅन्सर सारखे आजार उद्भवत होते. मग काही कारण नसताना एक महिला आजारी पडत होती. हे कुठे नरेंद्र मोदींसारख्या एका नेतृत्वाने जाणलं आणि त्यांनी ही एक योजना प्रत्येक घराघरात राबवण्याचा संकल्प केला आणि त्याला आपल्या दादांच्या मार्गदर्शनाखाली सर्वजण मदत सहकार्य करत आहेत. इथेही आता बऱ्याच लाभार्थींना गॅस वाटप करण्यात आले. आतापर्यंत जवळजवळ 5500 कनेक्शन करे साहेबांनी दिलेले आहेत आणि आज 40 गॅस वाटप आज इथे करण्यात आले. इथून पुढेही असंच सहकार्य लाभार्थींना राहील. गरजूंनी जरूर याचा लाभ घ्यावा. गरजू महिलांनी इथे येऊन करे साहेबांशी किंवा दादांच्या जी संपूर्ण टीम आहे त्यांच्याशी संपर्क साधावा. एवढं बोलून थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.